नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी करणार आहे फरसबीची भाजी. म्हणजे हिला श्रावणी घेवडा म्हटलं जातं, फरसबी म्हटलं जातं, नाहीतर बीन्स पण म्हटलं जातं. तर आपण आज याची भाजी करणार आहोत. छान अशी मस्त भाजी करायची आहे. तर मी याला धुवून घेतलेला आहे आणि याला आता आपल्याला बारीक बारीक करून तुकडे करून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने मी याला छान अशी बारीक बारीक कट करून घेणार आहे. या पद्धतीने आपण कट करूया. हे असं तर मी बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याला यांना कुकरमध्ये थोडीशी हलकी वाफ करून घ्यायची आहे. तर आपण याला कुकरमध्ये टाकून देऊया. याच्या आपल्याला अशा दोन तीन शिट्ट्या नाही करायच्या आहे, फक्त अगदी हलकीशी वाफ घेऊया आणि अगदी पाव ग्लास असं अर्धी वाटी असं पाणी घालायचं आहे. चिमूटभर असं मीठ पण घालायचं आणि आता आपण याला असा कुकर बंद करून द्यायचा आणि एक हलकीशी वाफ करून घ्यायची आहे. अगदी एक शिट्टीची वाफ यायला लागली की लगेच आपण गॅस बंद करून देऊया. अशी थोडी वाफ आली की आपण लगेचच कुकर बाजूला करून देणार आहोत आणि आपल्याला आजच्या भाजीसाठी जो मसाला हवा आहे तो आपण तयार करून घेऊया. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये सर्वात पहिले एक चमचा धणे घालायचे आहे आणि अशी थोडीशी असे शेंगदाणे घ्यायचे आहे, थोडीशी एक चमचा तीळ आणि अगदी अर्धा चमचा अशी बडीशोप, थोडंसं जिरं. हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे आता छान भाजलं गेलेलं आहे. आता आपल्याला यांना मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे. हे आपण आता दोन मिनटं गार होऊ देऊयात. याच कढईत टाकायचं आहे तेल, हिंग, मोहरी, जिरं, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, कढीपत्ता घालूया, एक मिरची बारीक कापून घेतली आहे ती टाकायची, आले लसूण दरदरीत कुटून घेतलं आहे ते पण आपण टाकून देऊया आणि छान परतून घ्यायचं आहे. कांदा परतला जातो आहे तोपर्यंत आपण हे जे मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे ते बारीक दळून घ्यायचं आहे. या पद्धतीने दळून घेतलं आहे. कांदा परतत आला की आपण यात घालूया एक बारीक चिरलेला टोमॅटो. तर यात आपल्याला टाकायचा आहे खोबऱ्याचा किस, परतून घ्यायचं पुन्हा. आपण आता बीन्स पाहून घेऊया कसे झाले ते. छान मस्तच. आपण अगदी हलकी वाफ घेतली असल्यामुळे बीन्स छान झालेले आहे, पूर्ण गळाले नाही आणि मस्त शिजून पण गेलेले आहे.
आता हे छान परतत आलं आहे. तर आता आपण टाकूयात एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, हे पण मिक्स करून घेऊया. आणि आता यात टाकायचं आहे फरसबी, जी आपण मस्त कुकरमध्ये छान वाफवून घेतलेली आहे थोडीशी. हे छान परतून झालं की आता आपण जो मसाला वाटून घेतला आहे, शेंगदाणे, धणे, बडीश बडीशोप आहे, हा मसाला आपण यात टाकून द्यायचा आहे. वा, मस्त सुगंध आला आहे मसाल्याचा, खूप छान. आता टाकूयात आपण कोथिंबीर. अतिशय सुंदर चविष्ट भाजी झालेली आहे, अगदी न खाणाऱ्याही खातील इतकी सुंदर झालेली आहे. आता आपल्याला एक दोन मिनिटाची वाफ करून घेऊया. आता यात आपल्याला टाकायचे आहे अगदी थोडेसे असे तीळ. आपली भाजी आता पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपण गॅसही बंद करून द्यायचा आहे. आपली आता गरमागरम फरसबी म्हणा, नाही तर श्रावणी घेवडा म्हणा, नाही तर बीन्स म्हणा, अतिशय सुंदर चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. पोळीसोबत खा नाही तर भाकरीसोबत खा, अप्रतिम अशी भरपूर चवीने भरलेली अशी भन्नाट भाजी आपली आज तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.